Parbhani जिल्हा काँग्रेस आक्रमक झाले असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी काँग्रेसच्या वतीने आज करण्यात आली असून आर्मेडिया कंपनीने केलेल्या घोटाळ्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री यांनी अजित पवार यांच्यावर कारवाई करावी आणि अजित पवार यांना तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर आमच्या दलित बांधवांच्या जागा लाटण्याचं काम यांनी केलं असून भाजप सरकार अशा माफियांना पाठीशी घालत असून हे सगळे माफियाचे सरकार झाले असल्याचा आरोप युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी केला आहे. तर या प्रकरणी प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले आहे.
या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकांच्या मताची चोरी करून हे लँड माफिया, सँड माफिया आणि शिक्षण माफिया हे माफियांचं सरकार ह्या राज्यात बसलेलं आहे. याचा उदाहरण म्हणजे महारवतनाची जागा, दलित बांधवांची जागा, दोनशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबाची जागा, शासनाची अठराशे कोटी जागा परस्पर लाटायचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या का दिवट्या चिरंजीवाने केलेलं आहे आणि त्याला देवेंद्र फडणवीस भाजपचं माफिया सरकार पाठीशी घालत आहे. आमची ठाम मागणी आहे की पार्थ पवार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अजित पवारांनी ह्या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिम्मेदार पदाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत अजित पवार राजीनामा होणार नाही, महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे लोक, आमचे समविचारी संघटना हे आंदोलन आणखी तीव्र करतील.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.